आहे.
हं, हं, हं.
आम्हाला कोण राजकीय आहेत काय आहेत ना, आम्ही पैसे देऊन जमीन खरेदी केलेली आहे आणि गव्हर्नमेंटला ते पैसे गेलेत ना आमचे.
हं, हं. बरोबर, बरं, बरं, बरं. बरं, बरं. मग तुम्हाला
रायगड जिल्ह्यातील कर्जत शिंगडोळ येथे बेकायदेशीर जमीन हस्तांतरण आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे मालकी हक्क मिळवण्याच्या मोठ्या घोटाळ्याचा पर्दाफाश करण्यात आलेला आहे. तब्बल 22.62 एकर जमीन बोगस कागदपत्रांच्या द्वारे हडप करण्यात आली असून या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात 20 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तक्रारदार ॲडव्होकेट सुशांत अरोरा यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपींनी टीना बलसार यांच्या मालकीची जमीन बोगस कागदपत्रांच्या आधारे हस्तांतरित केली. त्यानंतर ती जमीन वेगवेगळ्या लोकांना विकण्यात आली. लालचंद घरत शिंगडोळ, चंद्रकांत पाटील भिवंडी, रवींद्र देशपांडे अंबरनाथ, अनंत कारले मोहपाडा, कैलास बबन पाटील तळोजा, कृष्णा पाटील दहिसर, रवींद्र कोंडिलकर चौक आणि इतर दोषी आरोपींचा समावेश आहे. या गैरव्यवहारात बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड, खोट्या साक्षीदारांचा वापर, सरकारी नोंदीमध्ये फेरफार करण्यात आल्याचे उघड झालेले आहे. 20 जणांवर गुन्हा दाखल झालेल्यांपैकी रायगडचे शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख बबनदादा पाटील यांचे चिरंजीव कैलास पाटील यांच्या देखील नावाचा उल्लेख आहे. मात्र या सर्व प्रकाराबाबत बबनदादा पाटील यांनी या सर्व आरोपांचे खंडन केले असून या सर्व प्रकरणी उच्च न्यायालयात धाव घेणार असल्याचे सांगितलेले आहे. Ladhvayya Rokhthokला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी ही माहिती दिली.
हा दादा, की आपले जे चिरंजीव आहेत कैलास, जे कर्जतमध्ये जो काही गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्याबद्दल काय नेमकं म्हणणं आहे ते?
ऐका माझं, हर्षन म्हणून एक एजंट माझ्याकडे आला होता.
हां.
त्याने सांगितलं अशी अशी जागा द्यायची, त्याला काय अडचण आहे काय आहे, तर ठीक आहे.
हं.
त्यानंतर त्याला सांगितलं ती जागा दाखव.
हं, हं.
माझा मुलगा जाऊन जागा दाखवलं, वीट भट्टी करता येईल का काय तिथं करता येईल आपल्याला.
हं.
तर त्याने वीट दाखवली आणि ती जागा दाखवली.
हं.
त्यानंतर माझ्या मुलाने पेपर नोटीस दिली,
हं. हं.
सर्च रिपोर्ट मागवला, सगळ्या काय एनोशा लागतात त्या सगळ्या घेतल्या.
हं. हं.
त्यानंतर 6 वर्षापूर्वी व्यवहार केलेला आहे, तो परत कुणी ऑब्जेक्शन नाही घेतलं, पोलिसांनी आम्हाला काय कळवलं नाही.
हं, हं, हं.
काल पोलिसांनी 3:15 वाजता व्हॉट्सअपवर आम्हाला नोटीस पाठवतात.
हं, हं. हं, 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 हं.
चौकशी तर झाली पाहिजे ना बाबा, आम्ही काय फ्रॉड केलाय, काय केलं, त्यांनी काय केलं ते आम्हाला माहीत नाही.
हं.
सातबाऱ्यानुसार आम्ही नोटीस देऊन आम्ही रजिस्टर केलेलं आहे ना, आमच्या नावावर झालेलं आहे 6 वर्षापूर्वी.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर. त्याचे सगळे म्हणजे तुमच्याकडे ते सगळे डिटेल्स आहेत.
सगळे डिटेल्स आहेत आमच्याकडे, डेट टू डेट आहे
हां. पण आता समजा सर, पोलीस स्टेशनला जर हा गुन्हा दाखल झाला असेल तर आपला पुढची आता भूमिका म्हणजे काय असणार आहे? काय नेमकं ते सरेंडर होणार आहेत का?
ना. पोलिसांना आम्ही सगळं दाखवू ना,
अच्छा.
चुकीचा गुन्हा दाखल झाला ना.
अच्छा अच्छा अच्छा.
तुम्ही आम्हाला गुन्हा दाखल करायच्या अगोदर आम्हाला सांगायला पाहिजे होतं, बाबा इथे असा फ्रॉड झाला आहे, जाऊ कोर्टात जाऊ.
हं, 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 हं,
फ्रॉड झालाय, रजिस्टर कशी झाली, तहसीलदारांनी तलाट्यांनी नोंद कशी केली वर्दी नोटीसवर?
हं, हं. बरोबर आहे. हं, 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 हं.
आम्हाला पण कायदा समजतो ना.
तुम्हाला वाटतं सर या गुन्ह्यामध्ये काही राजकीय हेतू संबंधाने?
काय असेल ते मला नाही सांगता येत. आमचा व्यवहार क्लिअर आहे.
हं, हं, हं,
आम्हाला कोण राजकीय आहेत काय येत नाही, आम्ही पैसे देऊन जमीन खरेदी केलेली आहे.
हं, हं. बरोबर.
आणि कालपर्यंत याविषयी तो मूळ जमीनदार असेल कोण असेल आम्हाला काही तक्रार केलेली नाही.
हं. हां. हं, हं,
व्हॉट्सअपवर आमच्यावर हे झालं हे मला काल समजलं, म्हणजे आज काल संध्याकाळी पोरांनी सांगितलं 2 वाजता.
हं, हं, हं. अच्छा अच्छा अच्छा.
ती पण लिगल नोटीस नाही आहे, व्हॉट्सअपवर आहे.
किती वर्षाचं साधारण प्रकरण आहे दादा, म्हणजे तुम्ही जो व्यवहार अधिकृत केला म्हणताय?
आम्ही व्यवहार केलेला व्यवहार 7 वर्षाचा आहे, 19ला, आणि त्याचा उतारा आहे तो 17ला.
अच्छा अच्छा अच्छा.
लालचंदच्या नावावर झालेली जमीन 17ला आहे.
हां हां हां.
लालचंद आणि काय तो पाटील आहे रतिलाल काय कोण, आणि तो उतारा झाल्यानंतर आम्ही 2 वर्षांनी त्यांची व्यवहार केलेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा. Okay okay okay.
आणि सगळ्या पेपर नोटीस सगळा कायदेशीर बाजू
हं,
हे करून तो व्यवहार झालेला आहे. तो परत काल परत आम्हाला काही या गोष्टीची माहिती नाही.
हं, हं, हं. हं,
काल अचानक मध्ये एक चॅनलवरचा एक मला हे आला
हं, हं, हं.
आणि व्हॉट्सअपवर नोटीस आली.
अच्छा अच्छा.
आम्ही स्टॅम्प ड्युटी भरले, रजिस्टर केलेले, जातीचा दाखला काय असतो ते घेऊन करून रजिस्टर फी भरलं, सगळा केलेला ना कायदेशीर सरकारच्या नियमानुसार.
हं, हं. हां हां हां. हं, हं, हं. बरं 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 बरं
गव्हर्नमेंटला ते पैसे गेलेत ना आमचे.
बरं बरं. मग तुम्हाला वाटतं या सगळ्या प्रकारानंतर तुम्ही आता जी काही ॲक्शन घ्याल त्याच्यात नक्कीच तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय दादा?
नाही नाही, मग बघा, आमचा व्यवहार सरळ आहे. यात राजकीय हे काय हे कुणी आमच्या हेतुपुरस्कार आमच्या मुलावर केला असेल हे चुकीचं केलं नाही.
हं, हं, हं,
आमची चौकशी तर करा ना.
हं, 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 हं,
आम्ही जमीन घेतले, आमची चौकशी तर करायला पाहिजे ना पोलिसांनी.
हं, हं, हं. बरोबर
काही फ्रॉड जमीन तुम्ही घेतले, फ्रॉड माणसाकडून घेतले, असं काही नाही ना. काल दुपारपर्यंत
बरोबर आहे. म्हणजे ज्यावेळी तुमचा त्यांच्याशी व्यवहार झाला तोपर्यंत तो माणूस तुमचा फसवणूक करणार हे तुम्हाला काहीच कल्पना नव्हती. आता काल नोटीस आल्यानंतर हे सगळं.
काय माणूसच माहीत नाही ना, एजंटने आणला.
हां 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 हां. अच्छा.
म्हणजे तुमची पण अशी मागणी असेल की ह्याच्यामध्ये आमची फसवणूक करणाऱ्या संबंधितांवर पण कारवाई करावी वगैरे.
हा, आणि ज्याने आमच्यावर ही FIR दाखल केल्यावर त्याच्यावर जर कारवाई होणार नाही, हायकोर्टात जाणार.
Yes yes yes.
आमची बदनामी होतो ना फुकट पैसे देऊन कुटुंबाची.
बरोबर बरोबर आहे. दादा, जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही बरे अनेक वर्ष तुमचं एक नाव आहे, एक रायगड जिल्ह्यामध्ये एक तुमचं नाव चालतं आणि चिरंजीवांवर जे आरोप आता लागलेले आहेत आणि आरोप म्हणण्यापेक्षा गुन्हाच दाखल ज्या प्रकारे होतो ते त्यामुळे ती खंत एक तुम्हाला व्यक्त करताय तुम्ही.
आहे ना. आज परत तुम्ही माझा इतिहास बघितलाय.
होय होय होय.
हा,
नाही, बरोबर आहे. तुम्ही तेच म्हटलं की तुमचं एक सामाजिक आणि राजकीय जे वलय आहे, असं काय घडेल असं वाटलं आणि पूर्ण तालुक्यात एक धक्कादायक बातमी आहे ही की असा विषय होतोय.
आता व्यवहार हा व्यवहार आहे.
बरोबर आहे.
मुलगा माझा ग्राहक आहे, खरेदार आहे.
बरोबर आहे.
उतारे त्याने काय बनवले, काय केलं, आम्हाला काय, आमच्या समोर जो टायटल आहे त्याच्यावर शासकीय सगळ्या फी बी भरून व्यवहार झालेला आहे.
पण या सगळ्या तपासात जर
आणि हे सगळ्या शासकीय लोकांनी केला, तलाट्यांनी, तहसीलदार यांच्या सगळ्या रजिस्टरच्या माध्यमातून झालेला आहे ना चव्हाण साहेब.
पण साहेब हे तपासामध्ये जर समजा असं निष्पन्न झालं की आपला कुठेतरी काही दोष असेल तर तुम्ही त्याला समर्थन कराल त्या गुन्ह्याचं काही?
नाही, आमच्यावर जो हे केलं आमची बदनामी, त्याच्यावर आम्ही कारवाई करणार.
येस येस, चालेल दादा. धन्यवाद दादा तुम्ही.
कायदेशीर, आम्ही कायदेशीर व्यवहार केलाय, आम्ही कायदेशीर करू ना.
हो दादा.
काय गुंडा गडवी असा काय विषय येणार नाही.
कसा तो गुन्हा दाखल झाल्यानंतर आता कसं त्या हां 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 तो आता तुम्हाला पण ते आत्ताच कळलं म्हणताय तुम्ही, तुम्हाला पण या गोष्टी माहीतच नव्हत्या.
तो दाखल झालाच कसा, आम्हाला चौकशी व्हायला पाहिजे ना. 2 वाजता काल व्हॉट्सअपवर आलाय, समन्स पण ना लेखी,
हो. समज पण नाही. बरं.
आजपर्यंत आतापर्यंत नाही, फक्त व्हॉट्सअपवर आलाय.
हां हां हां. हो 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 हो.
तरी आम्हाला करणं डरणं, मी जाणार आहे उद्या,
येस येस. चालेल
असा विषय आहे भाऊ.
चालेल दादा, चालेल दादा.
ओके.
धन्यवाद दादा, तुम्ही आमच्याशी संपर्क साधल्याबद्दल. Thank you दादा.
ओके.